गॅस सिलेंडरवर मिळणार आता 300 रुपये अनुदान. या निर्णयामुळे देशातील जवळपास 10.33 कोटी लोकांना याचा फायदा होणार आहे. या योजनेचा प्रवास आणि उद्दिष्ट काय आहे पाहूया. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना मे 2016मध्ये सुरू झाली. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील प्रौढ महिलांना कोणते सुरक्षा पैसे न भरता LPG gas connection उपलब्ध करून देणे. गॅस सिलेंडरमुळे धूरमुक्त स्वयंपाकघर, महिलांच्या आरोग्याचे संरक्षण आणि पर्यावरणासाठी मदत असा या योजनेचा एकूण फायदा आहे. यावर्षी 1 ऑगस्टपर्यंत देशभरात 10.33 कोटी LPG connection वितरित करण्यात आले आहेत. स्वयंपाकासाठी लागणाऱ्या गॅसपैकी सुमारे 60% गॅस भारत आयात करतो. त्यामुळे ही सबसिडी आर्थिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. अधिकृत माहितीनुसार 2025-26 या वर्षात लाभार्थ्यांना दरवर्षी नऊ गॅस सिलेंडरवर प्रति सिलेंडर 300 रुपयाची सबसिडी देण्यात येणार आहे. या योजनेसाठी सरकारकडून एकूण अंदाजे 12,000 कोटी रुपये खर्च होणार आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.
मला ती पाहिजे जिला मी पाहिले, माझ्या स्वप्नी जगाया ती आतुर पाहिजे.
माझ्या प्रीत फुला मला तू पाहिजे.
मला ती पाहिजे जिला मी पाहिले, मला ती पाहिजे जिला मी पाहिले, माझ्या स्वप्नी जगाया ती आतुर पाहिजे.
माझ्या प्रीत फुला.
मला तू पाहिजे.
मला ती पाहिजे जिला मी पाहिले.